Operation tiger. Shinde गटाकडून MVAच्या आमदारांना स्नेहभोजनाचे निमंत्रण. ठाकरेंचे 10 आमदारही जाणार. शिंदे गटाकडून ठाकरे गट फोडण्यासाठी ऑपरेशन टायगर सुरू करण्यात आलंय. ठाकरे गटाचे अनेक आमदार, खासदार आणि पदाधिकारी आपल्याकडे खेचण्यासाठी शिंदे गटाने जोरदार प्रयत्न सुरू केले आहेत. अशातच आता उपमुख्यमंत्री eknath shinde यांचे सुपुत्र तथा खासदार shrikant शिंदेंनी आज 78 आमदारांना स्नेहभोजनाचं निमंत्रण दिलंय. विशेष म्हणजे यातील 20 आमदार महाविकास आघाडीचे आहेत. ठाकरे गटाच्या 10 आमदारांना निमंत्रण. विधानसभा निवडणुकीत महायुतीने 233 जागा जिंकल्या, तर महाविकास आघाडीला फक्त 49 जागा मिळाल्या. आता खासदार shrikant shinde यांनी त्यांच्या दिल्लीत निवासस्थानी 78 नवीन आमदारांना जेवणाचं निमंत्रण दिलंय. यामध्ये महाविकास आघाडीच्या 20 आमदारांचा समावेश आहे. ठाकरेंच्या शिवसेनेच्या 10, शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या 4 आणि काँग्रेसच्या 6 आमदारांना आवताण देण्यात आलंय. शिवसेनेच्या ऑपरेशन टायगरची चर्चा सुरू असतानाच shrikant shinde यांनी महाविकास आघाडीच्या 20 आमदारांना निमंत्रण दिलंय. विधानसभा सचिवालयाने पहिल्यांदाच विधानसभा निवडणुकीत विजय झालेल्या 78 आमदारांसाठी दिल्लीत प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित केलाय. या प्रशिक्षण शाळेसाठी महाराष्ट्रातील सर्व नवनिर्वाचित आमदार दिल्लीत दाखल झाले आहेत. हेच टायमिंग साधत shrikant shinde यांनी नवोदित आमदारांसाठी आज रात्री दिल्लीतील घरी स्नेहभोजन कार्यक्रम आयोजित केलाय. त्यासाठी 78 आमदारांना निमंत्रित करण्यात आलंय. उपमुख्यमंत्री eknath शिंदेंच्या वतीने आमदारांना निमंत्रण देण्यात आलंय. ठाकरेंचे खासदार आमदार फुटणार आणि ते शिवसेनेत जाणार अशी चर्चा सातत्याने सुरू आहे. त्यातच आता shrikant शिंदेंनी ठाकरे सेनेच्या 10 आमदारांना स्नेहभोजनाचं आमंत्रण दिलंय. त्यामुळे ऑपरेशन टायगरच्या चर्चेने आणखीच जोर धरलाय. ठाकरेंचे आमदार शिंदेंच्या स्नेहभोजनाला जाणार? उद्धव ठाकरे आणि eknath shinde यांच्यातील शत्रुत्व पाहता ठाकरेंचे 10 आमदार स्नेहभोजनाला उपस्थित राहणार का, याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. दरम्यान शिवसेना ठाकरे गटाचा कोणताही नवनिर्वाचित आमदार या स्नेहभोजनासाठी जाणार नसल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दिल्लीत पोहोचलेल्या अनेक आमदारांनी आपण या स्नेहभोजनाला जाणार नसल्याचं सांगितलंय. जर तुम्ही अजूनही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते लगेच सबस्क्राईब करा.